प्रथम मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. आपल्या फोनचा डाटा चालू ठेवून प्ले स्टोअरमध्ये इंग्रजीसाठी आपण ॲप सर्च करत आहोत. हॅलो इंग्लिश. आपल्याला इथे दिसतंय लाल रंगामध्ये हॅलो इंग्लिश लर्न इंग्लिश, यावर बोट ठेवून हे आपण इन्स्टॉल करायचं. इथे खाली मेसेज येईल, download Hello English learn English now over any network. एक नंबरचा जो पर्याय आहे त्याला आपण क्लिक करायचं आहे आणि आपल्याकडे वायफाय असेल तर खालील पर्यायाला क्लिक करायचं आहे. ओके, बघा ॲप इन्स्टॉल होत आहे. ॲप इन्स्टॉल होईपर्यंत वाट बघायची. पूर्ण झाल्यानंतर प्रोसेस पूर्ण होऊ द्यायची आहे इन्स्टॉलिंगची, तोपर्यंत वाट बघायची आहे. ॲप इन्स्टॉल झालेला आहे. ओपनवर क्लिक करायचं आहे. बघा, Hello English by Culture Ally. इथे आपण आपलं एक अकाउंट सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपण भाषा निवडायची आहे मराठी. आपण इंग्रजी शिकण्यासाठी इथे ज्या पातळ्या दिलेल्या आहेत, सुरुवात कुठून करणार आहोत. सुरुवातीची आहे मी इंग्रजी शिकण्याची सुरुवात करत आहे. दुसरी पातळी आहे मला एक काही इंग्रजी माहीत आहे आणि तिसरी पातळी आहे I am proficient in English, म्हणजे मी एक्सपर्ट आहे. आपण एक नंबरची पातळी सिलेक्ट करू आपल्या मुलासाठी, मुलीसाठी आणि नेक्स्ट करू. आता आपण इंग्रजी कशासाठी शिकतोय त्याचे वेगवेगळे हेतू दिले आहेत. परीक्षेसाठी, चांगल्या जॉबसाठी, परदेशी जाण्यासाठी, मुलांना शिकवण्यासाठी, चांगलं सामाजिक आयुष्यासाठी, इंग्रजी चित्रपट आपल्याला समजावे त्यांचा आनंद घेण्यासाठी. इथे आपण मुलांना शिकविण्यासाठी आणि असे एक दोन पर्याय जे आपल्याला आवडतील ते सिलेक्ट करून पुढे नेक्स्ट करायचं आहे. इथे म्हटलं आहे की तुमचा अवतार निवडा, त्यामुळे तुम्हाला तुमचे इंग्रजी धडे वैयक्तिकीकृत करता येतील. समजा आपण विद्यार्थ्यासाठी हे सगळं करत आहोत. इथे स्कूल आपण सिलेक्ट केलं.
मोबाईल नंबर सिलेक्ट केला आणि त्याच्यानंतर नेक्स्ट केलं. इथे आपल्याला विचारत आहे की आमची प्रो सदस्यता वापरून पहा, एक आठवडा मोफत, म्हणजे पैसे द्यावे लागतील याकरता. आपल्याला पैसे द्यायचे नाही आहेत, आपल्याला पैसे द्यायचे नाही आहेत, त्यामुळे आपण खालचा 2 नंबरचा जो रंगीत पर्याय दिसतोय, नाही मी शिकण्यासाठी मर्यादित आवृत्तीचा उपयोग करेल, म्हणजे हा जो हायलाइटेड पर्याय आहे माझे फ्री प्रो वीक सुरू करा, हा न करता हा खालील पर्याय निवडायचा आहे. आणि मग आता वरती पहा, होम, प्राथमिक कोर्स, सर्टिफिकेट, सर्व कोर्सेस असं जे आहे त्यापैकी होममध्ये धडा घ्या, धडा पहिला घ्या. धडा पहिला म्हणजे कुठे, तर इथे आपल्याला क्लिक करायचं आहे आणि मग आपल्याला आपलं काम सुरू करायचं आहे. पहिला धडा तयार होतो आहे. मग पहिला धडा काय आहे? शुभेच्छा, धन्यवाद देणे, स्वागत करणे. इथे आपण खाली स्टार्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपलं काम सुरू करायचं आहे. इथं पूर्वी मी मेसेज किंवा ॲप इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे माझ्यासाठी जे मेसेज आहे, आपला आत्ता सरापर्यंतचा सगळ्यात चांगला स्कोअर 13पैकी 11 कॉईन्स आहेत. आपण या धड्यामध्ये 2 कॉईन्स आणखी जिंकू शकता. ठीक आहे, आपण पुढे जाऊया. इथे क्लिक करायला लागेल आपल्याला परत.
My name
आता आपल्याला पहिला शब्द त्याने अर्थ सांगितला आहे, दुसऱ्या शब्दाचा अर्थ सांगत आहे.
is Harshad.
हां, परत ऐकू शकता आपण इथे क्लिक करून.
My name is Harshad.
इथे आपल्याला बघा, इथे जर आपण क्लिक केलं तर काय दिसतंय हे वाचू शकतो आपण. My name is Harshad, अनौपचारिक बोलणे, संक्षेप, माय नेम्स हर्षद. लेखन करताना माय नेम is Harshad योग्य आहे. म्हणजे आपल्याला इंग्रजीच्या आवश्यक सूचना पण आपल्याला इथे मिळतात. आता इथे आपण कंटिन्यू करूया.
प्रश्न आला आहे आपल्यासाठी, माझे नाव हर्षद आहेचे इंग्रजीत योग्य भाषांतर निवडा. खाली पहिला पर्याय आहे My name is Harshad, my name are Harshad, myself Harshad, my name is Harshad. तर आपल्याला यातला योग्य पर्याय कोणता वाटतो आहे? आपल्याला वाटतो आहे हा.
My name is Harshad.
बघा, तो पर्याय सिलेक्ट केल्यावर आपल्याला त्याबद्दलचे मार्क्स मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न आहे. आता तेच वाक्य आपल्याला इथे परत एकदा टाईप करायचं आहे किंवा शब्द आपल्याला घ्यायचे आहेत. उदाहरणार्थ पहिला आहे, हायलाईट होतो आहे माय, नंतर नेम. हे दोन जर वाक्य म्हणले तर हे वाक्य तयार होईल माझे नाव. पहा,
My name.
बरोबर आलं माझं. प्रश्न पहा, योग्य शब्द निवडून रिक्त जागा भरा. वाक्य काय आहे? My name dash dash Harshad. आपल्याला इथे पर्याय निवडायचा आहे. मग हा, हा, हा की हा? बघूयात योग्य पर्याय काय आहे. Is.
My name is Harshad. I am
परत एकदा ऐकूयात.
Harshad. I am Harshad.
प्रश्न पहा, मी हर्षद आहेचे इंग्रजी योग्य भाषांतर निवडा. मग काय? I am Harshad, I am the Harshad, myself Harshad, I am a Harshad. पैकी कोणतं बरोबर असेल आपल्याला पाहायचं आहे. तर त्यामध्ये बरोबर आहे I am Harshad.
I am Harshad.
मी हर्षद आहे. आता हे वाक्य आपल्याला मी हर्षद आहे हे वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये इथे खाली टाईप करायचं आहे. मी करतो आहे,
I am Harshad. What
ऐकून
is your name?
पहा. परत एकदा आपण इथून ऐकूयात.
What is your name?
सुरुवातीला हळूहळू एक एक शब्द वाचला जातो. इथे जर आपण या साऊंडवरती जर आपण बोट ठेवलं तर आपल्याला एकदम सरळ जसं इंग्रजीमध्ये बोललं जातं त्या पद्धतीने ऐकू येतं किंवा त्या ॲक्सेंटमध्ये आपण ते ऐकू शकतो.
What is your name?
प्रश्न आला आहे इथे, आपले नाव काय आहे चे इंग्रजीत योग्य ते भाषांतर करा. पर्याय आहे What is your name? What is your name? पहिला आहे What is yours name? दुसरा What is your name? तिसरा What is your good name? आणि What's your name? आता आपण याचा योग्य पर्याय शोधणार आहोत. आपले नाव काय आहे?
What is your name?
पहा, योग्य शब्द निवडून रिकामी जागा भरा. पुढचा प्रश्न आलेला आहे What is your name? मग आपल्याला तिथे योग्य शब्द काय आहे?
What is your name?
Your. आपले नाव नेहा आहे. हा जो प्रश्न आहे याचं उत्तर आपण शोधत आहोत आता. आपले नाव नेहा आहे. काय आहे याचं उत्तर? Your name is Neha.
Your name is Neha. What is your name?
बरोबर आहे.
My name is Deeksha. I am Harshad. Nice to meet you.
एवढे वाक्य आत्ता आपण या धड्यामध्ये शिकलेलो आहोत. परत एकदा ऐका. ऐकण्यासाठी आपल्याला इथे क्लिक करायला लागेल.
What is your name? My name is Deeksha. I am Harshad. Nice to meet you.
पुढे कंटिन्यू करू आपण. माझा मित्र, माझी मैत्रीणचे इंग्रजीत योग्य भाषांतर निवडा. माझा मित्र, माझी मैत्रीण याचं इंग्रजीत योग्य भाषांतर आपल्याला निवडायचं आहे. My friend.
My friend.
आपले नाव दीक्षा आहे जे इंग्रजीत योग्य ते भाषांतर निवडा. आपले नाव दीक्षा आहे चे इंग्रजीत योग्य भाषांतर निवडा. पर्याय दिला आहे खाली, Your name is Diksha, your name is Diksha, her name is Diksha, yours name is Diksha. आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. आपले नाव दीक्षा आहे, बरोबर. मग आपण पर्याय निवडून बघूयात.
Your name is Deeksha.
Your name is Diksha हा बरोबर पर्याय आहे.
What is your name? My name is Apeksha. What is your name? I am Suman. I am a student. I am your teacher.
आपण जे शिकलो ते परत ऐकण्यासाठी आपण इथे क्लिक करू शकतो.
What is your name? My name is Apeksha. What is your name? I am Suman. I am a student. I am your teacher.
पुढचा प्रश्न, मी एक विद्यार्थी विद्यार्थिनी आहे चे इंग्रजीत योग्य ते भाषांतर निवडा.
प्रश्न काय आहे आपल्याला? मी एक विद्यार्थी विद्यार्थिनी आहे. ह्या वाक्याचं इंग्रजी भाषांतर आपल्याला निवडायचं आहे. पर्याय काय दिलेले आहे? I am a student, I am student, I a student, I am the student. बघूया योग्य पर्याय काय आहे. योग्य पर्याय असेल हा.
I am a student.
Okay, काय म्हटलं आहे पहा. प्रश्न आपल्याला आला आहे, आपल्या कौतुक करत आहे की तुम्ही जो प्रयत्न केला तो योग्य केला. आता पुढे पहा, मी एक शिक्षक शिक्षिका आहे चे इंग्रजीत योग्य ते भाषांतर निवडा. याच्यासाठी उत्तराचे पर्याय आहेत. काय काय उत्तराचे पर्याय आहेत? I am a teacher, I is a teacher, I am a teacher, I are the teacher. पैकी योग्य पर्याय निवडतो मी. I am a teacher.
I am a teacher.
Okay, बरोबर आलेला आहे. योग्य शब्द निवडून रिकामी जागा भरा. I am a student असंच आपण म्हणतो, the, is किंवा आर वापरत नाही. मग आपण हा पर्याय निवडणार, बरोबर.
I am a student.
अशा पद्धतीने आपला एक धडा पूर्ण झालेला आहे आणि आपल्याला याबद्दलचे कॉईन्स मिळालेले आहेत. दररोज आपण असा एक एक धडा पूर्ण करून आपल्या विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवू शकतो आणि त्याकरता सर्व पालकांनी हे ॲप आपल्या मोबाईलला इन्स्टॉल करायचं आहे आणि आपल्या मुलांचा दररोज किमान 10 मिनटं सराव घ्यायचा आहे की जेणेकरून आपलं इंग्रजी अतिशय उत्तम दर्जाचं होईल. मोबाईलचा योग्य वापर करायचा आपल्या मुलांना शिकवा. फक्त मोबाईलवरून आपण त्यांना बोलून ते मोबाईल ठेवणार नाही, तर त्याचा योग्य वापर कसा करायचा हे पण आपण त्यांना शिकवायला पाहिजे. अशा वेगवेगळ्या ॲप्सची माहिती जे शैक्षणिक आहेत ते मी तुम्हाला व्हिडिओद्वारे देईल. आपण ते बघा आणि तशा पद्धतीने आपल्या घरी आपल्या मुलाचा अभ्यास घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.